C M news मध्ये सर्वांचं स्वागत. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त अठराशे एकोणसत्तर झाडांचं वाटप पुणे काँग्रेस कमिटी सरचिटणीस ॲडव्होकेट निलेशदादा बोराटे तसेच भावनाताई बोराटे यांच्या वतीने करण्यात आलं. ही जयंती नक्की कशा पद्धतीने साजरी झाली आणि साधारण किती झाडांचं वाटप आणि कोणकोणत्या झाडांचं वाटप करण्यात आलं याविषयी अधिक माहिती घेऊया. दोन ऑक्टोबर रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी व माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त कसबा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक अठरा परिसरातील विविध ठिकाणी महात्मा गांधी यांचे अठराशे एकोणसत्तर हे जन्मसाल असल्यानं अठराशे एकोणसत्तर तुळस, गुलाब व जास्वंद रोपे वाटप करण्यात आली. या कार्यक्रमाचं आयोजन भावना बोराटे व काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस ॲडव्होकेट निलेश बोराटे यांनी केले. सदर कार्यक्रमाचा शुभारंभ राष्ट्रपिता महात्मा गांधी व माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. खडकमाळ आळी, घोरपडे पेठ, मोमीनपुरा, गुरुवार पेठ, गौरी आळी, मासे आळी व महात्मा फुले वाडा अशा विविध ठिकाणी नागरिकांना रोपांचं वाटप करण्यात आलं. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार मोहन जोशी, माजी मंत्री रमेश बागवे व आमदार रवींद्र धंगेकर यांच्या हस्ते परिसरातील नागरिकांना रोपे वाटप करण्यात आले. महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त पर्यावरणाचा संदेश सर्वांना देण्यासाठी महात्मा गांधींनी जगाला शिकवलेल्या तत्वज्ञानाचे येणाऱ्या पिढीला महत्त्व सांगण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे एक वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक रोप आशेचं प्रतीक म्हणून काम करते, हिरवेगार भविष्य घडवण्यात व्यक्तींना त्यांच्या भूमिकेची आठवण करून देते. म्हणून प्रत्येकाला रोप भेट देण्याची प्रथा निलेश बोराटे यांची आहे. सदर कार्यक्रमास ॲडव्होकेट शाबिन खान, हेमंत राजभोज, सागर कांबळे, अयुब पठाण, आयशा पठाण, उमेश काची, भाग्यश्री काची, गणेश भंडारी, प्राध्यापक अक्षय सोनावणे, सय्यद सईद, बाबासाहेब, वैशाली परदेशी, भैरव सिंग परदेशी, अशफाक शेख, अशोक काळभोर आदी यांनी आपापल्या भागात कार्यक्रमाचं नियोजन केलं. या प्रसंगी रमेश अय्यर, सुरेश कांबळे, प्रवीण करपे, चेतन अगरवाल, संकेत गलांडे, समीर गांधी, प्रज्ञेश बोराटे, सोमनाथ पवार, राजू खंडागळे, वसीम शेख, उद्धव पाटील, यश बोराटे, राजू वाईकर, प्रीतम भुजबळ, आकाश शेंडगे, विशाल बोराटे, जाकीर खान, संगीता बोराटे, विद्या रवळे, रचना बोराटे, सोनाली गाढे, अनिता बोराटे, दीपाली बोराटे, रोहिणी बोराटे, शकुंतला बोराटे आदी मान्यवर पदाधिकारी कार्यक्रमास उपस्थित होते. पुणे शहर काँग्रेस कमिटी सरचिटणीस ॲडव्होकेट निलेशदादा बोराटे हे आता आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. काय सांगाल दादा, आज आपण राष्ट्रपिता जे महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त हा जो उपक्रम राबवला आहे आणि अठराशे एकोणसत्तर अशी झाडं आपण वाटप केली, काय सांगाल या उपक्रमाचं?
आज राष्ट्रपिता महात्मा गांधी तसेच भारताचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंती च्या निमित्ताने कसबा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक अठरा मधील विविध ठिकाणी आज रोप वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये गुलाब रोप असेल, तुळस रोप असेल किंवा जास्वंद फुलाचे रोप असतील, असे विविध प्रकारचे रोप आम्ही या ठिकाणी परिसरातील नागरिकांना वाटण्यात आले. महात्मा गांधी यांचा जन्मसाल अठराशे एकोणसत्तर असल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी अठराशे एकोणसत्तर रोपे जे आहेत ते विविध भागामध्ये वाटली. आजचा जो कार्यक्रम आहे तो निसर्ग निसर्गाबद्दल जागृती निर्माण करण्याचा आजचा हा कार्यक्रम होता. खरं बघायला गेलं तर मनुष्य हा निसर्गाशी खूप जोडलेला आहे. आज निसर्ग आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने मदत करत असतो, आपली हवा स्वच्छ करतो, स्वच्छ पाणी पुरवतो आपल्याला, नाही का. तर या सगळ्याचं संवर्धन होणं हे खूप गरजेचं आहे. हरित राष्ट्र किंवा हरित एक पृथ्वी करण्याचं कार्य जे आहे हे या माध्यमातून छोटेखानी का होईना सुरुवात होऊ शकते. कसबा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक अठरा मधील विविध ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये घोरपडी पेठ असेल, त्यानंतर मोमीनपुरा आला, राजा टावर आला, गौरीआळी आली, मासेआळी आली, महात्मा फुले वाडा आला, छत्रपती शिवाजी रोड आला आणि या याची सुरुवात जी आहे ही खडकमाळीमधनं या ठिकाणी शुभारंभ करून करण्यात आला. या ठिकाणी माजी आमदार माननीय मोहनदादा जोशी, त्याच पद्धतीने माजी मंत्री रमेशदादा बागवे आणि आमदार रवींद्रभाऊ धंगेकर यांच्या हस्ते या ठिकाणी रोप वाटपाचा वाटप करून शुभारंभ करण्यात आला.
नमस्कार, मी सौ भावना निलेश बोराटे, संचालिका ऑक्झिलरी फाउंडेशन. आज अ, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची एकशे पंचावन्नवी जयंती आहे. शांतदूत तुम्ही देशाच्या शांततेची केली कामना, सत्य अहिंसेच्या संदेशाने जागविली स्वातंत्र्याची भावना, असं सत्य आणि अहिंसेचा संदेश देऊन जगभरामध्ये गांधीजींनी जे आपलं अ, कार्य केलं तेच कार्य पुढे नेऊन आपणही देशामध्ये शांतता निर्माण केली पाहिजे. आणि अ, शांतता आणि अ, संदेश देत असताना आज कुठे ना कुठे आरोग्याविषयी अ, तक्रारी वाढत चाललेल्या असल्यामुळे आपण गांधी जयंती निमित्त रोपांचं वाटप करीत आहोत. प्रभाग क्रमांक अठरा मध्ये विविध ठिकाणी आपण अ, रोप वाटप करीत आहोत. प्रदूषण खूप वा- वाढत चाललेलं असल्यामुळे पर्यावरणाला कुठेतरी अ, समोर ठेवून आपण तुळस, गुलाब आणि जास्वंदाचं वाटप करीत आहोत. अ, तुळस तुळशीला आरोग्यशास्त्रामध्ये महत्वाचं स्थान दिलेलं असल्यामुळे तुळस हे वाटप करत आहोत. शांततेचं प्रतीक म्हणून गुलाब वाटप आहोत आणि अ, पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी ही झाडं खूप महत्वाची आहेत. कुठे ना कुठे अ, थोडा थोडा का होईना प्रत्येकाच्या दा- घरासमोर तुळस हे रोप लावल्यामुळं ऑक्सिजन अ, योग्य प्रमाणात मिळेल म्हणून आपण अ, हा कार्यक्रम अवलंबत असतो.
आज महात्मा गांधींची जयंती आणि महात्मा गांधींचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून निलेश आणि वहिनी दरवर्षी या ठिकाणी रोपवाटिकेचा कार्यक्रम घेत असतात. जे महात्मा गांधीचे आचार सदाचार ज्यांनी आपल्याला शिकवण दिली, सातत्याने समाजाच्या समोर ठेवण्याचं काम त्या छोट्याशा रोपटांमधनं ते करत असतात. आणि हे रोपटं घेऊन गेल्यानंतर वर्षभर अनेक ठिकाणी ती रोपटे आम्हाला दिसतात. मी आता बालवा इथून फिरत होतो, एक भगिनी भेटल्यावर तुम्ही कधी आला झाड वाटायला, म्हणून निघाला तिकडच निघाला. म्हणजे लोकांना माहिती झालं की निलेश आणि वहिनी आपल्या त्या ठिकाणी रोप वाटिका वाटत असतात. आज दोन हजार झाडं त्यांनी या ठिकाणी आणलेली आहेत. आपल्याला झाडांचं महत्व समजलं पाहिजे. झाड आपल्या घराच्या आजूबाजूला असेल तर आपल्याला चांगला ऑक्सिजन मिळतो आणि झाडांचं महत्व आपल्या पिढीला त्याचं राहिलं पाहिजे. म्हणून आज जयंती महात्मा गांधींच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी हा उपक्रम ते दरवर्षी करतात. त्यानंतर अनेक ठिकाणी कार्यक्रम आहे, पण सुरुवात त्यांची रोपवाटिकेपासून होती. त्या भागातील महिला भगिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण मुलं असतील, सातत्याने हे दोघं आपल्याला आपल्या सुखदुःखात नेहमी असतात. मी महात्मा गांधी जयंतीनिमित्त आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. या देशामध्ये, या जगामध्ये एकमेव असं नाव आहे की ते महात्मा गांधी, आणि संपूर्ण जगामध्ये ज्यांचे पुतळे बांधलेत आणि त्यांचा आदर्श आणि त्यांच्या नीतीवर देश चालवणारे अनेक देश या जगामध्ये आहेत. आणि म्हणून महात्मा गांधींच्या विचाराला कधी कमतरता भासता कामा नये. त्यांचे विचार सातत्याने समाजावर पोहोचले पाहिजे.
महात्मा गांधी जयंती निमित्त आज जो हा निलेश ॲडव्होकेट निलेश बोराटे आणि भावनाताईंनी जो हा कार्यक्रम ठेवलेला आहे तो खूप छान पद्धतीने चालला आहे. आणि आज जे रोप वाटप करतात त्याची अत्यंत आपल्याला गरज आहे आणि त्यांनी हा खूप छान उपक्रम दरवर्षी हा चालवत असतात, तर त्यांना खूप खूप आभार मानते मी त्यांचे. मी जागे अभावी मी लावणार, कुंडीमध्ये लावणार आणि गेल्या वर्षी पण नेलेलं माझ्याकडे मी रोप म्हणजे त्याचं चांगलं छान आलेलं आहे आणि त्याचं मी जतन पण करते. हे पण मी तसंच कुंडीतच लावणार आहे. मला तुळस आणि जास्वंदाचं मिळालेलं आहे.
हा नमस्कार. ॲडव्होकेट निलेश बोराटे आणि अ, सौ भावना बोराटे यांनी हा तुळशी रोप आणि जास्वंदीचे रोप, गुलाबाचे रोप वाटप कार्यक्रम राबवत आहेत. गेल्या वर्षी पण राबवला, ह्या वर्षी पण महात्मा गांधी जयंती निमित्त केलेला हा राबवलेला कार्यक्रम खूपच सुंदर आहे आणि त्याची आज खऱ्या अर्थाने गरज आहे, पर्यावरणाची गरज आहे, झाडं लावण्याची गरज आहे. तर हा उपक्रम यांनी राबवला त्याबद्दल खूप खूप त्यांचे धन्यवाद.